रायगड जिल्ह्यामध्ये भीषण पाणी टंचाईचं संकट ओढवलेलं आहे. जिल्ह्यातील चोवीस धरणांनी तळ गाठलेला आहे. यापैकीच अलिबाग तालुक्यातील उमटे धरणाचा पाणी प्रश्न देखील गंभीर झालेला आहे. या धरणावर अवलंबून असलेले सत्तेचाळीस गावं आणि तेहतीस आदिवासी वाड्यांना पाणी टंचाईची समस्या भेडसावत आहे. मात्र सेवाभावी, सामाजिक आणि मानवतावादी दृष्टिकोनातून या ठिकाणी उमटे धरणामध्ये गाळ काढण्याची प्रक्रिया सुरू आहे. ज्या सामाजिक संघटना असतील किंवा सेवाभावी नेतेगण असतील त्यांच्या माध्यमातून पुढाकार घेऊन आणि उमटे धरण संघर्ष ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी गाळ काढण्याची मोहीम युद्धपातळीवर सुरू आहे. काही नेतेगण असतील किंवा काही ग्रामस्थ आपल्यासोबत जोडलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत मॅक्स महाराष्ट्रावर करतोय. सर, काय सांगाल, उमटे धरणाचा पाण्याचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून जनतेला भेडसावतोय, रोगराईची समस्या देखील आहे, याबरोबरच अनेक वर्ष तुम्ही शासन दरबारी हा लढा उभारताय, कशा पद्धतीचं हे यश आता तुम्हाला मिळालं आहे की आज प्रत्यक्षात गाळ काढायला सुरुवात झाली, काय सांगाल?
या धरणाची निर्मिती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये करण्यात आली. लोकांना पाण्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली सोडवण्यात आला. म्हणजे संपूर्ण अलिबाग तालुका जो आहे तो या धरणावर अवलंबून होता. त्यावेळी त्यावेळी काही एम आय डी सीचं वगैरे पाणी वगैरे नव्हतं. आता विषय असा झाला की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते दोन हजार चोवीसपर्यंत या धरणाचा गाळच काढलेला नाही. आपण आता बघतोय की हा जो गाळ आहे हा साचलेला गाळ हा निष्क्रियतेचा गाळ आहे. दुसरी गोष्ट अशी की दोन हजार सोळापासून आम्ही पत्रव्यवहार करतोय की गाळ काढा, पावसाळ्यात शुद्ध पाणी द्या, हा सगळा विषय आम्ही दोन हजार सोळापासून करतोय. पण सगळ्यात महत्त्वाचा विषय असा झाला की एका ग्रुपवर, व्हॉट्सअप ग्रुपवर चर्चा झाली क्रुशलमध्ये आलेल्या बातमीची, आणि त्यावेळी प्रशांत नाईकांनी सांगितलं की राकेश तुम्ही परमिशन काढून आणा, आम्ही गाळ काढायला जी काही मदत असेल ती मदत आम्ही स्वखर्चाने करू, डंपर देऊ, तुम्हाला लागणाऱ्या पोकलन्स लाग देऊ. आणि मला पण त्यावेळी वाटलं की हा आता निवडणूक, लोकसभेच्या निवडणुका आहेत, कदाचित नाईक साहेबांनी बोलले असतील. पण मी सांगितलं की आता सात तारीख झाली मतदानाची रायगडच्या, की साहेब आपण नंतर बोलू, कारण आता निवडणुकीत सगळ्यांचे डोळे लाल पिवळे झालेले आहेत. दुसऱ्या दिवशी आठ वाजता त्याच ग्रुपवर प्रशांत नाईकांनी मेसेज केला की राकेश कालचं मतदान झालेलं आहे, आज आठ तारीख आहे, मी माझी सामुग्री कधी पाठवते सांगा. मी पहिलं त्यांना धन्यवाद दिलं की आम्ही आंदोलन करत असताना कोणतरी एक माणूस सांगतोय कॉन्फिडन्सली की आम्ही सामुग्री आमच्या इंधनासह देतोय. प्रथमतः मी प्रशांत नाईक साहेबांचा सुद्धा आभार मानतो. दुसरी गोष्ट की हे शासनाची जबाबदारी आहेत ह्या गाळ काढण्याच्या, आणि गाळ काढत असताना ह्या ज्या परवानग्या आहेत त्या परवानग्याच्या इतक्या अडीअडचणी आल्या आणि त्या अडीअडचणी पूर्ण करण्याचं काम माननीय चित्रलेखा मॅडमनी केलेलं आहे. मी जरी वकील असलो, वकिली क्षेत्रात जरी काम करत असलो तरी इथलं महसूल प्रशासन काम करणाऱ्याला किती आडवेडं घेतं हे मी अनुभवलेलं आहे. ह्या धरणाच्या गाळ काढण्याच्या बाबतीत ज्या परवानगी देण्यात दे ज्या दिल्या दे घेतावेळी ज्या काही अडचणी आहेत त्या मॅडमनी किंवा अमोल नाईक सरांनी अनुभवलेल्या आहेत. जर मॅडमनी ह्या परमिशन काढल्याच नसत्या तर आमच्यासारख्या सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या माणसाला परवानगी दिलीच नसती. तो वेंगुर्लेकर काय सांगतात, तुम्ही धरणाच्या गाळ काढायला गेला तर त्याचा प्रेशर त्या भिंतीवर येईल. पण मी शासनाला जाहीर आवाहन करतो की वेंगुर्लेकरांसह पाणी पुरवठा मंत्र्यांनी सुद्धा या धरणाला भेट द्यावी. ते जॅकवेल तुटलंय, तिथं धरणावर जी दगडं निघालेली आहेत ना, ती दगडं बघा. आता ह्याचा आम्ही तीनशे ते चारशे मीटर अंतरावर आलेलो आहोत आणि जमिनीच्या काय आम्ही वरती पाणी काढत नाहीत किंवा वरती गाळ काढत नाहीत. खालचा जो साचलेला जो गाळ आहे भूगर्भावरचा म्हणजे कातळाच्या वरचा, तोच तीन ते साडेतीन फुटाचा गाळ काढतोय. आम्हाला त्याची अक्कल आहे की पाण्या धरणाच्या पाण्या सा पाण्याची साठवण क्षमता आहे, त्याच्या पलीकडे जर गाळ काढला तर तो धोकादायक होऊ शकतो. आम्ही एवढे मूर्ख पण नाही आहोत. पण त्या अधिकाऱ्यांची एक एवढी मोठी शोकांतिका आहे की ते दोन आम्ही दोन आता ह्या सतरा तारखेपासून गाळ काढतोय. हा अधिकाऱ्यांचं काम आहे. हे सामाजिक सेवाभावी तत्वावर जर प्रशांत नाईक साहेब किंवा सन्माननीय चित्रलेखा मॅडमनी जर का काढलंच नसतं तर हा गाळ तसाच होता. वरती बोमटे हे अधिकारी काय मारतात की आम्हाला निधी नाही. दोनशे पंधरा कोटींचा निधीचं पत्र त्यांनी प्रस्ताव पाठवला आहे. दोनशे पंधरा कोटी खरंच पाहिजेत का? ही सतसत विवेक बुद्धी प्रत्येक इथल्या नागरिकांनी गरजेचं आहे. मी आपल्या माध्यमातून खरं खरोखरच इथल्या स्थानिक नेत्यांना सुद्धा जाहीर आवाहन करतो की व्हॉट्सअपवर किंवा इकडं तिकडं टीका टिप्पणी बॅनरबाजी न करता जसं प्रशांत शेटने आम्हाला ही जी मदत केली आहे, जसं चित्रलेखा मॅडमनी जशी मदत केली आहे, तसंच सगळ्यांना आम्ही जाहीर आवाहन करतोय की आपले हे जे दातृत्व आहे, हे जे नेतृत्व आहे, हे मोठं आहे, आपले मतदारच पाणी पिणार आहेत. त्याचबरोबर मी इथल्या आगरी समाजाच्या नेत्यांनाही आवाहन करतोय, जे म्हात्रे साहेब असतील, जे म्हात्रे साहेबांनी सुद्धा इथं मदत करायची आहे. इथं जे एस डब्ल्यू असेल, इथे गेल असेल, तर यांनी सी एस आर फंडातून जे पैसे तुम्ही पॉलिटिकली नेत्यांना निवडणुकीत देता ते इथं पैसेसुद्धा द्या. ही तुमची सामाजिक जबाबदारी आहे. आणि मी मॅक्स महाराष्ट्राचा खरोखर आभार आहे की आपण ग्राउंड रिपोर्ट करतायत. धन्यवाद.
आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या चित्रलेखा पाटील जोडलेल्या आहेत, ज्यांनी या उमटेच्या प्रश्नावर अतिशय संवेदनशील असलेला हा प्रश्न आहे, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे पाण्याचा, तो हाती घेतलेला आहे आणि या ठिकाणी गाळ काढण्यासाठी जे काही योगदान त्यांच्याकडून लागतंय ते इथं लाभताना दिसतंय. ताई, काय सांगाल, आपण आता म काही दिवसापूर्वी देखील इथं पाहणी केलीत आणि सगळं नियोजन केलं, त्यानंतर कामाला वेग आला. काय सांगाल, काय आपल्या मनामध्ये भावना आहे? उमटे गावाचे जे काही या भागातले धरण क्षेत्रातील जे नागरिक आहेत त्यांची जी परिस्थिती आहे त्याच्याबद्दल काय सांगाल, आणि आता सध्या जो गाळ काढला जातोय तो गाळ काढण्यासाठी आव्हान काय कराल की जनतेला किंवा अजून जे दानशूर व्यक्तिमत्व आहेत त्यांना?
मला असं वाटतं की मी स्वतः आणि मी ज्या ज्या संघटनेत काम करते, ज्या पक्षात काम करते, त्यांनी कायमच आम्ही पारंपरिक प पण तळागाळातले प्रश्न हाताळलेत, लोकांच्या जिव्हाळ्यातले प्रश्न हाताळलेत, सत्ता संघर्षात पडलेलो नाही आहे. जसं कोविडमध्ये शेका पक्षावाल्यांनी आम्ही जीव ओतून काम केलं, तेथे आम्ही जेव्हा जो लाभार्थी होता तो कुठल्या पक्षाचा हे बघितलं नाही, मग आमचा तो राजकारणी समाजकारणी बनतो आणि आम्ही काम करतो. तसं माझा या गावांशी संपर्क, इथल्या चव्वेचाळीस गाव, नागाव पट्टा असेल, रामराज पट्टा असेल, तर अनेकदा हा प्रश्न व्हायचा की उमटे धरणाचा गाळ.
पूर्वी मला वाटायचं बापरे ही एवढी बलाढ्य गोष्ट आहे, याला टेक्निकली खूप अडचणी येतील, हे येतील आणि आपण कसं करू शकणार. पण एकूण बघितलं गेलं की नुसतीच चर्चा व्हायची, पेपरला बातम्या व्हायच्या, होत काही नव्हतं आणि नागरिकांना प्रचंड अशुद्ध पाणी प्यायला लागत होतं. तर त्याच्यात आम्ही आमच्या संस्थेने, मी पण एक कोर्स केला, जर्मनीचा पाण्याच्या नियोजनाचा एक कोर्स केला आणि मी म्हटलं की मी या तालुक्यातल्या, जसं शिक्षणात मी काम केलं आहे तसं मी या तालुक्यातल्या पाणी टंचाईच्या समस्यामध्ये काम करणार. मी खूप अभ्यास केला, काही तज्ज्ञ पण आणले आणि नेमकं योगायोग असं झाला तेव्हा प्रशांत शेठ असतील, संघर्ष समिती असेल, यांनी हे प्रस्ताव मांडला की आपल्याला गाळ काढायचा आहे. म्हटलं बोलणं, चर्चा करणं खूप इझी आहे, पण करणं खूप अवघड आहे, असली काम करणं खूप अवघड आहे. तर मी म्हटलं तुम्ही चिंता नका करू, आपण परवानगी घेऊ. आणि आपण संस्थेच्या नावाने आपण परवानगी घेतली, ती दिली, त्याचे सगळे निकष जाणून घेतले. इथे संस्थेचे एक्सपर्टसुद्धा असतात बघायला काय आहे काय नाही, कारण की आपलं काय आहे, पाण्याची एक परिस्थिती समजा कोकणात पाऊस भरपूर पडतो पण पाण्याचं नियोजन नाही आहे. पाणी नाही आहे असं नाही आहे, पाण्याचं नियोजन नाही आहे. आपण काय करतो, खूप लांबचं पाणी लांबच्या लांबच्या गावात घेतो आणि पाईपलाईनमध्येही खर्च करतो. आम्ही आत्ता एक प्रोजेक्ट आणतो आहे की जिथून डोंगरांवरून पाणी येतात ना तिथे छोटे डॅम तयार करायचे. आम्ही नारंगी, हशिवरे, कावाडे सगळीकडे आता छोटे डॅम बनवतोय आणि त्या त्या गावाला आम्ही पाणी देतोय. तुम्ही जर जाऊन शेणवईला माझा ग्राउंड रिपोर्ट केला तर शेणवई गावात पण प्रचंड पाणी टंचाई होती आदिवासी वाडीवर. आज सातशे लोक भर उन्हातसुद्धा विहीर सुंदर ओव्हरफ्लो होतीये, कारण की एक आपण चेक डॅम तिथे बांधलाय. तर ह्याच पार्श्वभूमीवर मी म्हटलं, मी तुम्हाला सांगते हा गाळ पन्नास वर्षाचा आहे. आत्ता आपण काम करतोय, पण मी तुम्हाला खरं सांगते आत्ता शंभर टक्के काम होणार नाही, उगीच खोटं मला बोलता येत नाही. आत्ता वीस पंचवीस टक्के काम होईल आणि ह्या पाण्यामध्ये सुधारणा होईल. उलटं पाण्याला राहण्यासाठी जास्ती जागा मिळाल्यामुळे भिंतींवर कमी प्रेशर येईल. आज मी खरंच संघर्ष समितीचे आभार मानते की त्यांचा काहीच त्याच्यात स्वार्थ नाही आहे, पण त्यांनी चांगला पाठपुरावा केला. मी प्रशांतजी नाईकांचे सुद्धा आभार मानते, कारण की त्यांनी ती खऱ्या अर्थाने सुरुवात केली. मी स्वतःसुद्धा एक पोकलेन दिली, नुपाल शेठच्या माध्यमातून दोन तीन डंपर दिले. मला ते पोकलेन आणि डंपर कसे वाढवता येतील ह्याचा माझा प्रयत्न आहे. आणि हे जे आम्ही काम करतो ना, लक्षात ठेवा, हे आम्ही उपकार म्हणून नाही करत, कर्तव्य म्हणून करतो. मला नागरिकांना हेच आवाहन करायचं आहे की जेव्हा चांगलं काम होत असतं मग ते कोणत्याही पक्षाने करू द्या, तुम्ही त्याच्यात अडवू नका. फक्त आपण मराठी माणसांनी खेकड्याची जात ठेवली नाही पाहिजे, अडवलं नाही पाहिजे, त्याच्यात मदत केली पाहिजे. उलटं सगळे मिळून आपण केलं ना तर खूप आपण आपलेच प्रश्न सोडवू शकतो. आणि काही काही राजकारण एका थरापर्यंत झालं पाहिजे, एकदम खालच्या पातळीला नेलं नाही पाहिजे. मला खरंच या राजकारणाबद्दल पण बोलायचं आहे थोडंसं.
जे क्लेशजनक राजकारण आजच्या मोदी सरकारनी आणि टोटल म्हणजे देश महाराष्ट्रात चालू आहेत, खरंच आज जर शाहू फुले, आंबेडकर, सावित्रीबाई फुले असत्या तर त्यांना लाज वाटली असती. छत्रपती शिवाजी महाराज बोलले असते, कुठे नेऊन ठेवलं महाराष्ट्र माझं. सी, लोकांना इंटरेस्ट नाही आहे. अजित पवार कुठे गेले, काय गेले, इकडे आले, ते गुवाहाटीला गेले का, गुवाहाटीला त्यांनी हॉटेलला किती चिकन खाल्लं, किती खर्च केला. आम्हाला हे प्रश्न सोडवून हवेत. आणि आम्हाला शोकांतिका एवढी वाटते, जो टॅक्स आम्ही भरतो, टॅक्स कशासाठी भरतो? ही धरणं साफ करण्यासाठी भरतो. टॅक्स कशासाठी भरतो? चांगल्या रस्त्यांसाठी बनतो, चांगल्या शाळांसाठी बनतो, पोरांना रोजगार मिळण्यासाठी बनतो. पण हा सगळा टॅक्स गुवाहाटीला जातो. आज आमच्या अलिबागची अस्मितासुद्धा गेली, इथले आमदारसुद्धा गुवाहाटीला गेले. तर हा जरी विषय वेगळा असेल पण त्या गुवाहाटीमध्ये उमटे धरणाचा खर्च होता. हे सोपं होतं करणं, का नाही केलं त्या सरकारने, का नाही केलं, मला हा प्रश्न विचारायचा आहे. आणि आम्ही यापुढे सुद्धा मी लोकांना सांगायला मागते की मी चित्रलेखा पाटील ही जैनभाईंची सून आहे, या पाटील कंपनीची सून आहे. जे शक्य नाही होत ते अशक्य करून दाखवण्याची ताकद आमच्या पाटील कंपनीत आहे आणि यापुढे सुद्धा असणार आहे. आणि परत सांगते, उपकार म्हणून नाही, कर्तव्य म्हणून करू. आणि पुढे सुद्धा तुम्हाला सांगते, मी नागरिकांना सांगते, तुम्हाला कधीही काही मदत लागली, ती पर्सनल स्वरूपाची असेल किंवा सार्वजनिक स्वरूपाची असेल, मी पक्ष म्हणून तर आहेच पण व्यक्ती म्हणून तुमच्यासोबत आणि तुमच्या पाठीशी उभं राहीन, एवढं तुम्हाला या ठिकाणी गॅरंटी देते. आणि तुम्हाला खोटं आश्वासन नक्की करणार नाही. माझ्या एक का दोन पोकलेन असतील तर दोनच पोकलेन सांगेन, दहा नाही सांगणार, कारण की आम्ही इंडिया अलायन्सचे आहोत. एवढंच बोलते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
उमटे धरणाचा गाळ काढण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. काही नागरिक आहेत ते या सत्तेचाळीस गावे आणि तेहतीस आदिवासी वाड्यातील नागरिकांचा एक ग्रुप आहे आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून काही नागरिक या ठिकाणी धरणावर येतात, देखरेख करतात. दादा, काय नाव तुमचं, काय सांगाल, काय सध्या प्रक्रिया सुरू आहे, काय वाटतंय?
महेश कांबळी. प्रक्रिया म्हणजे उमटे धरण संघर्ष समितीने जर गाळ काढण्याचा हा प्रश्न उठवलाच नसता, आवाज उठवला नसता, तर या धरणाचं क्रिकेटचं मैदान झालं असतं, किंबहुना बैलगाडा शर्यतींचं ग्राउंड झालं असतं. त्याच्यामुळं त्यातून हे धरण वाचलेलं आहे आणि गाळ काढण्याचं काम चालू आहे.
आपण बघतोय की उमटे धरणाच्या लगत असलेला जो गाळ आहे तो गाळ या ठिकाणी काढला जात आहे. गुरंढोरं या ठिकाणी पाणी पितात, त्यांचं मलमूत्र असेल किंवा विष्ठा असेल ही या पाण्यामध्ये जाते आणि रोगराई देखील मोठ्या प्रमाणात पसरते. मात्र प्रशासन, सरकार आणि शासन, लोकप्रतिनिधी जे आपण म्हणतो त्यांनी एवढे वर्ष, पन्नास वर्ष जर हा गाळ काढला जात नसेल, चव्वेचाळीस पंचेचाळीस वर्ष जर गाळ काढला जात नसेल तर याबाबतचं उदासीन धोरण नेमकं काय आहे? आपण खरंच स्वातंत्र्यामध्ये जगतोय का? स्वातंत्र्यातील पारतंत्र्याचं जीवन इथले नागरिक या ठिकाणी जगताना दिसत आहेत. तर हा गाळ काढण्यासाठी ज्या सामाजिक सेवाभावी संघटना असतील, संस्था असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते असतील यांनी या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे.
लवकरात लवकर जास्तीत जास्त गाळ पावसाच्या आधी काढण्याची भूमिका त्यांनी व्यक्त केलेली आहे. तर कोणतेही श्रेय आम्हाला घ्यायचं नाही की कोणत्याही राजकारणामध्ये आम्हाला पडायचं नाही, तर एक माणुसकी आणि मानवता जपण्याचा दृष्टिकोन आम्ही ठेवून हे काम करत असल्याचं या ठिकाणी काही मान्यवरांनी आपली भूमिका मांडताना व्यक्त झालेले आहेत. मॅक्स महाराष्ट्रासाठी Dhammashil Sawant, रायगड, कोकण.